हे बघा मोदक झालेले आहेत आणि एकदम मऊसूत मोदक झालेले आहेत. हे बघा तुम्हाला एक तोडून दाखवते. खूप वास खूप छान येतोय. चला तर तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मी pradnya teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलंय, ओलं खोबरं, गूळ, इकडे वेलची घेतली आहे. हे बघा वेलची घेतली आहे. त्यानंतर साखर आणि मीठ आणि तूप एवढं साहित्य घेतलं. आता मी काय करते, ते पाणी तापत ठेवते. जेवढं पीठ घेतलं ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आणि थोडं पाणी बाजूला करून ठेवायचं. आता मी हे पाणी तापत ठेवते. हे बघा, हे मी दीड वाटी पाणी पीठ घेतलं आहे ना, मग दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं पाणी घेणार आहे आणि ते थोडंसं मग बाजूला काढून ठेवायचं. त्याला चांगली उकळी काढून घ्यायची पाहिजे. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. तर मी यातलं थोडं पाणी काढून ठेवते. मी थोडं जास्त, कारण तांदळावर डिपेंड असतं की पाणी त्याला किती पाहिजे ते. मी थोडंसं पाणी काढून ठेवते. आता याच्यात ना मीठ आणि साखर घालते. मीठ आणि साखर का साखर का घातली तर त्याच्यावरचं आवरण असतं ना ते पचपचीत लागत नाही, त्याला पण टेस्ट येते मग चांगली, म्हणून मी साखर घालायची थोडी. आता थोडंसं तूप टाकते, तुपाने टेस्ट चांगली येते. हे बघा, तूप टाकलं. तुम्ही तेल पाहिजे तर तेल पण टाकू शकता. हे बघा, ढवळून घ्यायचं. गॅस फास्ट करायचं आणि ते चांगली एक उकळी काढायची तूप टाकल्यानंतर, ते एक जीव झालं पाहिजे सगळं. हे बघा, चांगली उकळी आली. हे बघा, आता गॅस थोडा बा मीडियम करायचा गॅस आणि टाकायचं, म्हणजे फास्ट ठेवला म्हणजे खाली चिपकणार नाही. आणि एका हाताने पीठ सोडायचं, दुसऱ्या हाताने लाटणी घ्यायचं आणि ढवळायचं. लाटणी ढवळायचं, लाटणी ढवळलं की त्याला गुठळ्या राहत नाही, पटापट होतं, पटकन होतं. हे बघा, हे राहिलेलं पाणी आहे ना तर वरून टाकते.
हे बघा, आता मी याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. हे बघा, हे पीठ काढून घ्यायचं, तिथून गॅस बंद करते आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपलं सारण गरम तयार करून घेऊया. हे बघा, इथे कढई तापत ठेवली आहे. हे बघा, तर मी याच्यात थोडं तूप टाकते. हे बघा, गुळाचं प्रमाण जेवढं खोबरं असेल ना त्याच्या निम्मे गूळ घ्यायचं. जर तुमच्या तुम्हाला जास्त गोड हवं असेल ना तर जास्त घ्यायचं. आणि याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट इथे खसखस पण घालू शकता. हे बघा, आता हे खोबरं ना पहिलं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी आहे ना हे काय मुरलं पाहिजे खोबऱ्यात. नाही तर तुम्ही डायरेक्ट गूळ आणि एकत्र टाकलात ना खोबरं तर त्याला पाणी सुटत जातं. हे पहिलं ढवळून घ्यायचं, खोबरं हे भाजून घ्यायचं, पूर्णपणे भाजायचं ना, अर्धवट भाजायचं, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा पण कमी भाजायचं, म्हणजे त्यातलं पाणी थोडं सुकलं पाहिजे, नंतर गूळ घालायचं. ते भाजून घेतलं, याच्यात मी आता गूळ घालते. हे बघा, पूर्णपणे खोबरं लाल नाही करायचं, गूळ घालते. गॅस पूर्ण बारीक करायचा आता. आता हे पूर्ण मिक्स करून घेते. हे बघा, गूळ पूर्ण मिक्स करून घेतलाय. आता मी हे घालते, वेलची घातली आणि ढवळून घेणार आहे. आणि थोडा वेळ ते दोन तीन मिनटं परत ते फिरून घेणार, म्हणजे पाणी पूर्ण त्यातलं सुकलं पाहिजे, पाणी त्यात राहिलं नाही पाहिजे थोडं पण. आता ते मोदक फुटतात. हे बघा, गॅस बंद करते. हे बघा, गॅस बंद केला, हे तयार झालं व्यवस्थित. मग हे तुम्हाला जास्त काही शूट करता येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे कसं करतात ते. तर बघा, आता हे पीठ आहे ना मी काढून घेते, मळून घेते. हे बघा, हे पीठ गरम आहे ना, मग काय करायचं, ग्लास घ्यायचा आणि असं ग्लास हाताला चटके लागले, ग्लासने चांगले मळून घ्यायचं. पीठ मळून झालंय. हे बघा, आता ना मी तेल लावते, ते तेल लावून घेते.
बघा पीठ मळून झालंय. चांगलं हातात पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आणि एका हाताने तेल लावायचं आणि साईडने रुंद करत जायचं. हे बघा, हे बघा, आणि हे बोटाने असं जवळ घ्यायचं. हे बघा, दुसरा मोदक बनवते. हे बघा, हे बघा, आणि इथे मी ना हळदीचं पान ठेवलंय. हळदीच्या पानाने ना वास छान येतो. हे बघा, प्रत्येक वेळी ना पिठाचा हातावर थोडं मळून घ्यायचं, किती पण मळलं तरी हातावर मळून घ्यायचं, तर ते मोदक छान वळणीला येतात. हे बघा, हे बघा, ही कडा असते ना, साईडने पहिली पात हे करायचे, रुंद करत जायचे, कडेने घ्यायचं. असं कडेने रुंद करत गेलं ना, मग हे बोट बोटात तेल लावायचं दोन्ही हात बोटांना आणि असं असं घ्यायचं. मग त्याची वाटी तयार झाली पाहिजे. हे बघा, अशी वाटी झाली पाहिजे. आता मी सारण भरून घेते.
आणि हाताने असं जवळ घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ वरचं असतं ना ते काढून टाकायचं. आता मी तुम्हाला एक करंजी करून दाखवते आणि राहिलेले सगळे मोदक मग मी असे करून दाखवते. आता एक करंजी करून दाखवते. रुंद करून घेतलं. आता त्याला चुन्या हे करायचं. आता मी राहिलेले सगळे मोदक असे करून घेणार. हे बघा, मोदक करून झालेले आहेत. आता मी हे उकडत ठेवते. हे बघा, याच्यावर ना पा उकडत ठेवताना आधी ना पाणी मारायचं याच्यावर, म्हणजे ते शिजतात पण चांगले, उकडतात पण चांगले आणि चिकटत नाही एकमेकाला. तर पाणी मारून घ्यायचं. हे बघा, उकडून झालेले आहेत. आता ना याच्यावर पाणी मारायचं काढायच्या अगोदर, म्हणजे ते कसे म्हणजे पटकन निघतात. आणि थोडं थंड व्हायला द्यायचे आणि काढून घ्यायचे. गरम आहेत ना, थोडं थंड व्हायला द्यायचे. आता चिकटणार नाही अजिबात. हे बघा, काढून घेते. हे बघा, हे बघा, इथे मोदक करून झालेले आहेत. तुम्हाला आता मी एक ना तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, माझे मोदक करून झालेले आहेत. आणि मी केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.